नमस्कार मित्रांनो, तुम्हीसुद्धा mahadbt post matric scholarshipचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर यामध्ये आता right to give up नावाचं एक नवीन ऑप्शन ॲड झालेलं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुमचं जी काही scholarship आहे ते बंद होते. तर या ऑप्शनवरती जर तुम्ही चुकीने क्लिक केलं असेल तर तुम्हाला आता पुढे काय करायचं आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. या वेबसाईटवरती लॉग इन केल्यानंतर तुम्ही लेफ्ट साईडला माय अप्लाय स्कीममध्ये यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर पाहू शकता, if you wish to permanently stop or give up the benefits of the scholarship, म्हणजेच तुम्हाला हे scholarship नको असेल आणि परमनंटसाठी बंद करायची असेल तर तुम्हाला राईट टू गिव्ह अपवरती क्लिक करायचं आहे. तर हे ऑप्शन ज्यांच्यासाठी आहे, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना हे ऑप्शन आलेलं आहे. राईट टू गिव्हवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पॉपअप विंडो ओपन होईल. त्या पॉपअप विंडोवरती ओके केल्यानंतर OTP येईल. OTP टाकल्यानंतर तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ती सबमिट होईल आणि यापुढे तुम्हाला कोणताही याचा लाभ मिळणार नाही. तर अशा पद्धतीचं हे ऑप्शन आहे. तसेच या ठिकाणी शासन निर्णयसुद्धा आहे. या संदर्भातला शासन निर्णय पाहू शकता. मंत्रालय विभाग आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील mahadbt पोर्टलवरती कार्यान्वित असलेल्या या प्रस्तावित सर्व योजनांमध्ये give it up subsidy पर्यायाचे बटन लागू करण्याबाबत. तर स्वइच्छेने आहे हे ऑप्शन. या ठिकाणी तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल आणि तुम्हाला जर scholarship नको असेल किंवा कोणत्याही MahaDBTवरती यापुढे जी काही योजना येत असतील त्याचा लाभ नको असेल तर तुम्ही या give it up subsidy या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची रिक्वेस्ट जी आहे ती सबमिट करू शकता. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून जे लाभ मदत देण्यात येते अशा लाभार्थ्यांमधून शासनाच्या विविध नियमानुसार पात्र नसणारे लाभार्थी, उदाहरणार्थ आर्थिकदृष्ट्या सक्षम, यांना वगळणे, लाभ नाकारणे. तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही स्वइच्छेने या योजनेमधून बाहेर पडू शकता. अशा पद्धतीची ही योजना आहे, हे ऑप्शन आहे. तर give it up subsidy या पर्यायाचे बटन पर्याय महाआयटीमार्फत विकसित करण्यात संबंधित योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्जदाराने राईट टू गिव्ह अप नावाच्या ऑप्शनवरती निवडल्यानंतर प्रस्तुत पर्याय निवडीबाबतचे खात्रीकरिता पॉपअप विंडोमध्ये सूचना येईल. सदर सूचना मान्य केल्यानंतर अर्जदारास मोबाईलवरती OTP प्राप्त होऊन सदर OTP अर्जदाराने वेबसाईटवर नोंदवल्यानंतरच गिव्ह it up सबसिडीची प्रक्रिया पूर्ण होईल. तर ज्यांनी ही प्रक्रिया केली असेल त्यांना आता पुढे scholarship येणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो हे right to give up subsidy नावाचा ऑप्शन दिलेला आहे या पोर्टलवरती. तर या पोर्टलवरती तुम्हाला scholarship नको असेल तरच या ऑप्शनचा वापर करायचा आहे, अन्यथा तुम्हाला या ऑप्शनवरती काही करायचं गरज नाही किंवा आवश्यकता राहणार नाही. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी चुकीने या ऑप्शनवरती क्लिक केलं असेल आणि OTP टाकून रिक्वेस्टसुद्धा सबमिट केलेली असेल, या राईट टू गिव्ह अप ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर त्यांना अशा पद्धतीचे पॉपअपसुद्धा आली असेल. हे पॉपअपवरती माहिती वाचल्यानंतर ओके केलं तरच तुम्हाला OTP generate होतो आणि तो OTP generate झाल्यानंतर तो OTP जर तुम्ही इथे टाकला असेल तरच तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ती सबमिट सक्सेसफुल मानण्यात येते. जर ज्या विद्यार्थ्यांनी चुकीने सबमिट केले असेल तर त्यांना वेबसाईटवरती हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत. या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा, त्यांना सांगायचं आहे की तुमच्याकडून चुकीने हे रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे, तर त्यावरती तुम्हाला नक्की सोल्युशन देतील. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती mahadbt scholarship संदर्भात. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharashtra. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती.